जय हिंद. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य परिवहन बस म्हणजेच महामंडळ बसच्या ऑफरविषयी माहिती घेणार आहोत, जेणेकरून तुम्ही कुठेही आणि कोणत्याही बसने प्रवास करू शकता, ते पण खूपच कमी पैशात. चला तर व्हिडिओची सुरुवात करूया. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ या स्कीमला आवडेल तेथे कोठेही प्रवास असे म्हणते. महामंडळ ही ऑफर सन 1988 पासून प्रवाशांसाठी राबवित आहे. या योजनेअंतर्गत 7 दिवसाच्या पासाप्रमाणे 4 दिवसाचा पास दिला जातो. यामध्ये सर्वप्रथम आपण 7 दिवसाच्या पास विषयी माहिती घेऊया. यामध्ये प्रौढ व्यक्तींसाठी 2040 रुपये एवढ्या रुपयांचा पास घेत तुम्ही 7 दिवस कुठेही फिरू शकता आणि शिवशाही बस वगळता महामंडळच्या कोणत्याही बसने प्रवास करू शकता. हीच सवलत लहान मुलांसाठी कमी दरात मिळते, जसे की 7 दिवसाच्या पाससाठी त्यांना तब्बल 1025 रुपये एवढा खर्च लागतो आणि हे सुद्धा शिवशाही वगळता इतर कोणत्याही बसने, जसे की साधी बस, जलद, रात्रसेवा, शहरी किंवा यशवंती या बसने प्रवास करू शकतात. जर तुम्हाला शिवशाही आसनी या बसने सुद्धा प्रवास करायचा असेल तर पासचे दर थोडे फार बदलतात आणि प्रौढ व्यक्तींसाठी हे दर 3030 रुपये आणि लहान मुलांसाठी 1520 रुपये असा असेल. लक्षात घ्या की जेव्हा आम्ही लहान मुले म्हणतो तेव्हा ती मुले 5 वर्षापेक्षा जास्त आणि 12 वर्षापेक्षा कमी वयाचे असले पाहिजे, तेव्हाच हा दर त्यांना लागू होईल, अन्यथा नाही होणार. चला, हे तर झाले 7 दिवसाचे भाडे. आता आपण 4 दिवसाचे भाडे व त्याचे पास पाहू. तर सर्वप्रथम साध्या बसेसच्या पाससाठी प्रौढ वर्गाला तब्बल 1170 रुपये द्यावे लागतील आणि लहान मुलांसाठी फक्त 585 रुपये द्यावे लागतील साध्या बसने कुठेही प्रवास करण्यासाठी. आणि जर तुम्हाला शिवशाहीने सुद्धा प्रवास करायचा असेल तर प्रौढ वर्गासाठी तब्बल 1520 रुपये आणि लहान मुलांसाठी 765 रुपये एवढा खर्च येईल. मित्रांनो, वरील सर्व प्रकारच्या पासने तुम्ही राज्य परिवहन बस जिथपर्यंत जाते तिथपर्यंत आंतरराज्य प्रवास करू शकता. मित्रांनो, शिवशाही बससेवेसाठी देण्यात येणारा पास शिवशाही बससेवेसह साधी, निमाराम, विनावातानुकूलित, शयन, आसनी या सर्व सेवांसाठी आंतरराज्य मार्गासह ग्राह्य राहील. याविषयी आणखी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, आम्ही त्याचा रिप्लाय करू किंवा त्यावर व्हिडिओ सुद्धा बनवू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.